श्री स्वामी समर्थ. आजच तुळशी जवळ ठेवा या तीन वस्तू, सर्व मार्गांनी पैसे येऊ लागेल. तुळशी वृंदावन हे आपल्या घराची शोभा वाढवत असते, तसेच वातावरण स्वच्छ ठेवण्यास मदत करत असते. म्हणूनच हिंदू धर्मात प्रत्येक व्यक्तीच्या घरासमोर तुळशीचे रोप हे असतेच, कारण तुळस हे घराला नकारात्मक ऊर्जेपासून वाचवत असते. तुळशीमध्ये अनेक आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. तुळशीजवळ काही वस्तू ठेवल्याने आपल्या घरात सुख समृद्धी येते. तर त्या वस्तू कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. यातील पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे स्वस्तिक होय, कारण ते हिंदू धर्माचे प्रतीक मानले जाते आणि जिथे स्वस्तिक आहे तिथे सर्व देवी देवतांचा वास असतो. जेव्हा आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा तुळशीचे रोप सुकते किंवा वाळते. अशा वेळी या तुळशीजवळ आपण स्वस्तिक काढावे, त्यामुळे नकारात्मक गोष्टी किंवा ऊर्जा दूर होतात. पण यामुळे माता तुळशी नाराज होते, त्यामुळे त्याच्याऐवजी शाळीग्रामची पूजा तुळशी वृंदावनात करावी, कारण हिंदू धर्मानुसार तेच तिचे पती आहेत. दिवाळीनंतर तुळशी विवाहासाठी या शाळीग्राम दगडाची स्थापना करावी, त्यामुळे आपल्या आयुष्यात आपोआपच आनंद येतो. काही लोकांना तणावाचा त्रास होतो आणि त्यामुळे झोपेचा त्रास होतो, त्यामुळे रात्री झोपताना तुळशीची पाने एक ग्लास पाण्यात टाकून झाकून ठेवावे आणि सकाळी उठल्याबरोबर हे पाणी प्यावे. यामुळे झोपेसोबतच तुमचे आरोग्य देखील चांगले राहते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुळशी वृंदावनात रोज संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतात. यासोबतच काही नियम देखील आहेत, जसे की रोज सकाळी अंघोळ केल्यानंतर तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी करू नये. तुळशी वृंदावनाजवळ स्वच्छता ठेवावी आणि तुळशीजवळ कोणतीही अपवित्र वस्तू ठेवू नये. वरील सर्व गोष्टी किंवा उपाय केल्याने तुम्हाला तुळशी माता आणि या जगाचे पालन करता भगवान विष्णू यांचा आशीर्वाद मिळेल. तसेच काही नियमांचे पालन केल्याने तुमच्या घरात धन आणि सुख समृद्धीचे अनेक स्रोत येतील.
घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.